शिवाजी विद्यापीठ अंतर्गत आंतरविभागीय महिला खो-खो स्पर्धेत इचलकरंजीचा यजमान नाईट कॉलेज संघ आणि कराडचा SGM संघ यांच्यात अंतिम सामना झाला. नाईट कॉलेज संघानं एक डाव 15 गुणांच्या फरकानं विजेतेपद पटकावलं, तर SGM Karad संघ उपविजेता ठरला. याशिवाय गडहिंग्लजच्या शिवराज कॉलेज संघाला तृतीय क्रमांकावर समाधान मानावं लागलं. इचलकरंजीतील जयहिंद मंडळाच्या मैदानावर शिवाजी विद्यापीठ अंतर्गत आंतरविभागीय महिला खो-खो स्पर्धा झाल्या. स्पर्धेच्या उपांत्य फेरीचा पहिला सामना सांगलीतील MG कन्या महाविद्यालय विरुद्ध नाईट कॉलेज इचलकरंजी यांच्यात झाला. नाईट कॉलेजच्या खेळाडूंनी पहिल्या मिनिटापासून सामन्यावर वर्चस्व राखत MG कन्या संघाला एक डाव 7 गुणांनी पराभूत करून अंतिम फेरी गाठली. तर SGM college Karad आणि शिवराज गडहिंग्लज यांच्यात अत्यंत चुरशीनं सामना झाला. त्यामध्ये कराड संघानं प्रतिस्पर्धी शिवराजचे 5 खेळाडू 7 मिनिटं 30 सेकंदात बाद करत अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम सामन्यात नाईट कॉलेजनं प्रतिस्पर्धी SGM Karad संघाला डोकं वर काढू दिलं नाही. पहिल्याच डावात तब्बल 18 खेळाडू बाद केले. त्यानंतर SGM संघ पहिल्या डावात नाईट कॉलेजचे केवळ 3 खेळाडू बाद करू शकल्यानं इचलकरंजीतील नाईट कॉलेज संघानं विजेतेपदावर नाव कोरलं. नाईट कॉलेजची आंतरराष्ट्रीय खेळाडू वैष्णवी पोवार, भक्ती कुंभोजे, स्वाती पाटील, मेहक मकुभाई यांनी उत्कृष्ट आक्रमण केलं, तर मानसी निरगुंडे, कीर्ती निकम यांनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलं. या स्पर्धेत SGM Karad संघ उपविजेता ठरला. स्पर्धेतील विजेत्या संघांना रोटरीचे अध्यक्ष संजय घायतिडक, रोटरी हेरिटेजचे अध्यक्ष निवेद धनधानिया यांच्यासह संदीप लाहोटी, राजगोपाल छापरवाल, प्रेमा वर्धा, सुनंदा मनोत, प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली.